कृषी विज्ञान संकुलाच्या माध्यमातून घडणार शेतकऱ्यांची सेवा, मुख्यमंत्री eknath shinde. मालेगावातील कृषी विज्ञान संकुल कृषी पंढरी म्हणून नावारूपास येणार, पालकमंत्री dadaji bhuse. दिनांक 4 ऑक्टोबर काष्टी, तालुका malegaon येथील छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सेवा घडेल असा विश्वास व्यक्त करत मुख्यमंत्री eknath shinde यांनी कृषी विज्ञान संकुलाच्या पहिल्या टप्प्याच्या लोकार्पण सोहळ्यास दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाच्या पहिल्या टप्प्याच्या लोकार्पण पालकमंत्री dadaji bhuse यांच्या उपस्थितीत झाले. त्यावेळी मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी दूरध्वनीवरून संवाद साधला. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत वर्ष 2020-21 मध्ये malegaon तालुक्यातील काष्टी येथे छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाची स्थापना झाली. देशातील एकमेव संकुल आहे की यामध्ये एकाच ठिकाणी 5 कृषी व संलग्न महाविद्यालय व एक कृषी तंत्रनिकेतन सुरू झाले आहे. या संकुलातील महाविद्यालयांमध्ये प्रत्येक वर्ष 300 विद्यार्थी प्रवेश घेत आहेत. एकूण 1200 ते 1300 विद्यार्थी एकाच वेळेत कृषी व संलग्न पदवीचे शिक्षण घेणार आहेत. संकुलात एकूण 500 ते 600 अधिकारी कर्मचारी कार्यरत असणार आहेत. येणाऱ्या काळात विद्यार्थी येथे कृषीविषयक प्रगत तंत्रज्ञानाचे शिक्षण घेऊन यशस्वी होतील. छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाच्या दुसऱ्या टप्प्याचे कामही प्रगतीपथावर असून लवकरच पूर्ण केले जाणार असल्याचे मंत्री भुसे यांनी यावेळी सांगितले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पालकमंत्री भुसे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलामध्ये विद्यार्थ्यांसाठी सोयी सुविधा. छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलामध्ये शेतकरी बांधवांसाठी सोयी सुविधा व त्या माध्यमातून होणारा फायदा. उत्तर महाराष्ट्रातील nashik, धुळे, जळगाव व नंदुरबार व इत्यादी जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फळ पिके व भाजीपाला पिकांची लागवड केली जाते. यामध्ये प्रामुख्याने द्राक्ष, डाळिंब, केळी तसेच कापूस हे महत्त्वाचे पीक आहेत. या सर्व पिकांचे अत्याधुनिक तंत्रज्ञान यंत्रसामग्रीचा वापर करून शेतकरी बांधवांचे जास्तीत जास्त उत्पादन वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. या कार्यक्रमास खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार किशोर दराडे, मंजुळाताई गावित, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर PG Patil, upper जिल्हाधिकारी देवदत्त केकान, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे, महानगरपालिका आयुक्त रवींद्र जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय अधिकारी नितीन सदगीर, कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता व प्राचार्य डॉक्टर सचिन नांदगुडे, तहसीलदार विशाल सोनवणे, तालुका कृषी अधिकारी भगवान गोरडे यांच्यासह अधिकारी व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
काही पश्चिम महाराष्ट्राच्या नेत्यांना ते योग्य वाटलं नाही आणि त्यामुळे कृषी विद्यापीठाचा जो काही आपला प्रस्ताव होता तो त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकला नाही.
मला वाटतं त्याच्यावर न थांबता आपल्या कार्यालयाने malegaonने सतत पाठपुरावा केला आणि मग कृषी विद्यापीठ जर मिळत नाही, हरकत नाही, तर कृषी विज्ञान संकुलची एक संकल्पना आपल्याचे OSD हे सर्वस्वी श्रेय प्रकाशपुत्र आहेत, ते जर आलेले असतील तर त्यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मंचावर यायचं आहे. आणि मग कृषी विज्ञान संकुल या नावाने आम्ही कॅबिनेटला प्रस्ताव नेला, वर कृषी विज्ञान संकुल लिहिलं आणि खाली 5 कृषी महाविद्यालय आणि 1 डिप्लोमा कॉलेज असा प्रस्ताव त्या ठिकाणी आम्ही सरकारला सादर केला. मला वाटतं काही नेत्यांना वाटलं की हे एखादं साधं KVK असेल किंबहुना एखादा डिप्लोमा कॉलेज, एखादं महाविद्यालय असेल आणि मग त्या ठिकाणी आपल्या या कृषी विज्ञान संकुलला सरकारने मान्यता दिली, कॅबिनेटने मान्यता दिली कृषी मंत्रीपदाच्या काळामध्ये. मला वाटतं 650 एकर जमीन आपल्या या 5 कृषी महाविद्यालयांच्यासाठी शेती महामंडळाची त्या ठिकाणी वापरण्यात आली. आज मला आपल्याला सर्वांना सांगायला आनंद होतो, महात्मा फुले राहुरी कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत या कृषी विज्ञान संकुलाला शासनाने आजच शासन निर्णय काढून छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुल नामकरण करण्याचाही शासन निर्णय त्या ठिकाणी सरकारने काढलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की मी शासनाचं सुद्धा या निमित्ताने आभार व्यक्त करतो. या 5 कृषी महाविद्यालयांच्या पैकी कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय, कृषी महाविद्यालय, उद्यान विद्या महाविद्यालय, कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालय आणि कृषी तंत्रनिकेतन डिप्लोमा अशा प्रकारचे 5 कृषी महाविद्यालय आणि 1 डिप्लोमा कॉलेज आपल्याला त्या ठिकाणी परवानगी मिळाली. ताबडतोबीने आपण मागच्याच काळामध्ये जे malegaonच्या टेक्निकल हायस्कूलचा जो कॅम्पस आहे त्या कॅम्पसमध्ये टेक्निकल हायस्कूलच्या अनेक रूम आणि जागा उपलब्ध होती, त्या जागेवर आपण तात्पुरत्या स्वरूपामध्ये हे 5ही कृषी महाविद्यालय त्या ठिकाणी सुरू केले. गेल्या 3 वर्षांच्या पासून हे 5 कृषी महाविद्यालय त्या ठिकाणी कार्यरत होते आणि समांतर या 650 एकर जमिनीच्या पैकी 125 एकर जमिनीवर आपण या 5 कृषी महाविद्यालयांचा कॅम्पस पण त्या ठिकाणी डेव्हलप करायला घेतला.
malegaon आणि पंचक्रोशीला जर सांगायचं म्हटलं तर साधारणपणे या 5 कृषी महाविद्यालय आणि डिप्लोमा कॉलेजच्या माध्यमातून साधारणपणे 1200 ते 1500 विद्यार्थी महाराष्ट्रातून या ठिकाणी शिक्षणाच्यासाठी येतील. येणाऱ्या भविष्याच्या कृषी क्षेत्राचा वेध घेत मला वाटतं की आधुनिक शेती कशी करता येईल त्या दृष्टिकोनातून या कॅम्पसमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जाणार आहे. याच्यासोबतच शेतकऱ्यांची प्रगती झाली पाहिजे आणि म्हणून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारं एक केंद्र आपल्या या पंचक्रोशीमध्ये या निमित्ताने साकारलं जात आहे. मला वाटतं की थोडक्यात जर सांगायचं झालं तर एक प्रकारची कृषी पंढरी आपल्या या पंचक्रोशीमध्ये या ठिकाणी स्थापन होते आहे. या गोष्टीचा मी आनंद व्यक्त करतो. 1200-1500 विद्यार्थी येणाऱ्या काळामध्ये मास्टर डिग्री, PhD ही संख्या विद्यार्थ्यांची 2 ते 2.5 हजारावर त्या ठिकाणी एक 2-3 वर्षामध्ये त्या ठिकाणी जाईल. स्टाफ 500च्या पुढे जाईल आणि मला वाटतं की हा 2-3 हजार लोकांचा संपर्क, त्यांचे कुटुंब, त्यांचे नातेवाईक आपल्या malegaonला त्या निमित्ताने जोडले जाणार आहेत. आणि म्हणून मी शासनाचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळोवेळी निधीचा विषय असेल, मान्यतेच्या संदर्भातला विषय असेल, त्यांनी त्या ठिकाणी अतिशय तातडीने malegaonच्या या कामांना मान्यता दिली, त्याबद्दल मी शासनाचा आभार व्यक्त करतो. भविष्य काळामध्ये malegaonच्या विकासाचा इतिहास जो लिहिला जाईल तर त्या इतिहासामध्ये हे आपले 5 कृषी महाविद्यालय एक सुवर्ण पदाची भूमिका आपल्या या malegaonच्या विकासामध्ये निश्चितपणे घालतील असा मी आपल्याला सर्वांना विश्वास व्यक्त करू इच्छितो. या कॅम्पसमध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी हॉस्टेलची व्यवस्था, अगदी बारीक निरीक नियोजन, मग वारा असेल, पाऊस असेल, सूर्यप्रकाश असेल, या सर्व गोष्टींचा विचार अभ्यास करून हा संकुल त्या ठिकाणी आकाराला येतोय. आपण आता जे बघितले ते 2 महाविद्यालयांच्या बिल्डिंग, जवळपास पहिली बिल्डिंग पूर्ण झाली, दुसरी बिल्डिंग 90% पूर्ण झालेली आहे आणि दुसरा टप्पा त्याचंही काम त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे.
malegaon पासून तर महाराष्ट्राच्या संपूर्ण भागामध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाईल आणि शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आमचे विद्यार्थी असतील, आमचे प्राध्यापक असतील, आमचे शास्त्रज्ञ असतील, ते शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत आणि मला वाटतं की ही अतिशय आनंदाची गोष्ट त्या ठिकाणी आहे. मागच्या एक महिन्यापूर्वी आपल्या malegaonवर रोजगार हमी योजना आणि फलोत्पादन डिपार्टमेंटची जबाबदारी माननीय मुख्यमंत्री महोदय eknath shinde साहेबांनी त्या ठिकाणी दिली आणि आपण बघितलं असेल की मागच्या 4 दिवसापूर्वीच्या कॅबिनेटवर डाळिंब इस्टेट 40 कोटी रुपयाचा प्रकल्प त्या ठिकाणी कॅबिनेटने त्याला मान्यता दिलेली आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये डाळिंबाची दर्जेदार क्वालिटीची रोपं उपलब्ध करून देणं, निर्यातक्षम डाळिंब कसा निर्माण करता येईल त्या संदर्भातलं मार्गदर्शन करणं आणि एवढंच नाही तर डाळिंबवर काय काय प्रक्रिया करता येईल, व्हॅल्यू ॲडिशन काय करता येईल त्या दृष्टिकोनातून मग ज्यूस असेल, अनारदाना असेल, असे संपूर्ण कामं डाळिंब इस्टेटच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपन्न होणार आहेत. हॅलो, आज मंत्रालयामध्ये म्हणजे तुमच्या माहिती करता सांगतो, आज मंत्रालयामध्ये दुर्दैवाने आपल्या दिंडोरी विधानसभेचे लोकप्रतिनिधी माननीय झिरवाळ साहेब त्यांनी काय त्यांच्या मागण्याच्यासाठी काय आंदोलन केलंय, काय उडी मारले आणि त्याच्यामध्ये साधारणतः एक 2-3 तास माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि संपूर्ण कॅबिनेटचे त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये गेले आणि तदनंतर कारल्याचा कार्यक्रम करून मुख्यमंत्री महोदय खऱ्या अर्थाने 3:30 वाजता इथं पोहोचणार होते. आता ते कारल्यावरनं निघायला घेत आहेत, परंतु 6:15 वाजेपर्यंत फक्त हेलिकॉप्टर लँड होऊ शकतंय आणि म्हणून मला वाटतं की रिस्क नको आणि म्हणून मी कार्यक्रम सुरू केला. मुख्यमंत्री महोदय फोनवरनं आपल्याला शुभेच्छा देतील. हे प्रकल्प जेवढे महत्त्वाचे आहेत, मला वाटतं की तेवढाच महत्त्वाचा आपल्या या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून किंबहुना Nashik असेल, जळगाव असेल, या भागातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून नार पार प्रकल्प आपल्याला सर्वांना माहिती आहे की गेल्या 40-45 वर्षापूर्वी आपल्या गिरणा सहकारी साखर कारखान्याचे तत्कालीन चेअरमन आदरणीय कैलासवासी ॲडव्होकेट TR Pawar साहेब यांनी नारपार प्रकल्पाची मांडणी केली. गेली 45 वर्ष malegaonने त्या ठिकाणी पाठपुरावा केला, परंतु दुर्दैवाने आपल्याला यश येत नव्हतं. त्या ठिकाणी गुजरात असेल, महाराष्ट्र असेल, यापूर्वीच्या काळामध्ये हा संयुक्त प्रकल्प होता आणि मग त्याचा खर्च कोणी करायचा या संदर्भातले काही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होते आणि म्हणून मागच्या काळामध्ये आपल्या सरकारने त्या ठिकाणी निर्णय केला आणि 10 TMC पाणी हे महाराष्ट्र सरकार स्वतःच्या खर्चाने त्या ठिकाणी 9 धरणं सुरगाण्याच्या भागामध्ये बांधली जाणार आणि 3 टप्प्यामध्ये ते पाणी उचलून साधारणपणे पश्चिमेकडे जाणारं पाणी हे पूर्वेकडे त्या ठिकाणी वळवलं जाणार. आणि मला वाटतं की साधारणपणे 7,500 कोटी रुपयांच्या या प्रकल्पाला मागच्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी महामहिम राज्यपाल महोदयांना विनंती केली की या प्रकल्पाला खास बाब म्हणून मान्यता द्या. महामहिम राज्यपाल महोदयांनी त्याला खास बाब म्हणून मान्यता दिली, कॅबिनेटने त्याला मान्यता दिली, जलसंपदा विभागाने त्याला प्रशासकीय मान्यता दिली. आणि मला आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होतो की आमच्या भावी पिढीच्या दृष्टिकोनातून साधारणपणे 7,500 कोटींचा हा प्रकल्प, त्याचा 9 धरणं बांधणं, त्याचं पाणी लिफ्ट करून त्या ठिकाणी पूर्वेकडे वळवणं याची निविदा 23 तारखेच्या फ्री प्रेस जनरल, देशदूत, पुण्यनगरी, मोक्षणी वार्ता या वर्तमानपत्रामध्ये त्याची निविदा सुद्धा त्या ठिकाणी निघालेली आहे. आणि जिथपर्यंत आपल्या malegaonच्या गिरणा डावा कालवा, उजवा कालवा त्याचं क्षमता वाढवण्याचा विषय असेल, रावळगावच्या पासून पाणी लिफ्ट करून ते पाणी अजंग तलावामध्ये टाकण्याच्या संदर्भातला विषय असेल, अजंग तलावातनं ते पाणी वडेल मोसम नदीमध्ये टाकण्या, वडेल बंधाऱ्याच्या पासून आपला जो मोसम साळ कालवा आहे त्याची क्षमता वाढवून ते पाणी दैकुटे धरणापर्यंत नेणं, म्हणजेच कान्होळीपासून तर ते थेट पळास दऱ्याच्यापर्यंत पोहोचवणं, अजंग तलावातनं पाणी लिफ्ट करून मोसम नदीच्या 9 गाव गारेगाव पाणी पुरवठा योजनेमध्ये टाकणं, तिथून ते पाणी लिफ्ट करून वळवाडी गावाच्या पर्यंत नेणं, वळवाडी गावाच्या पासून एक लाईन बोरी विराण्याच्या साईडला नेणं आणि दुसरी लाईन बाय ग्रॅव्हिटी त्या ठिकाणी खाकुर्डी असेल, आपली निमशेवडी असेल, कंकराळा असेल, करजगव्हाण असेल, हाताने असेल आणि शेवटपर्यंत जळकूपर्यंत ते पाणी त्या ठिकाणी नेणं. मला वाटतं की त्याही कामाचं म्हणजे कॅनॉलच्या माती कामाचं आणि उरलेल्या कामांच्या सर्वेक्षणाची सुद्धा निविदा त्या ठिकाणी सरकारच्या वतीने काढण्यात आलेली आहे. मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करू इच्छितो की हा प्रकल्प लगेच वर्षात आणि 2 वर्षात होणारा हा प्रकल्प नाही आहे. कदाचित या प्रकल्पाला पूर्तीच्यासाठी 5-7 वर्ष लागतील, परंतु एकदा हा हक्क आपला त्या ठिकाणी प्रस्थापित झाला आणि मला वाटतं की आपल्या पुढच्या भावी पिढीच्या दृष्टिकोनातून त्याच्यावर आपल्या या संपूर्ण भागाचं नियोजन सरकारच्या वतीने गांभीर्याने घेण्यात आलं. नानासाहेब, मला अतिशय नम्रतेने या ठिकाणी सांगायचं आहे की या 7,500 कोटीच्या प्रकल्पामध्ये 500 कोटी रुपये हे फक्त malegaonच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या इरिगेशनच्या साठी त्या ठिकाणी धरण्यात आलेले आहेत. या संदर्भातला पण किस्सा खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये त्या दिवशी कॅबिनेटमध्ये जे काही घडलं त्यांच्या उपस्थितीमध्ये मला सांगायचं होतं, परंतु तो विषय मी आता बाजूला ठेवतो. येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर हा प्रकल्प कार्यान्वित कसा होईल त्या दृष्टिकोनातून आपल्याला त्या ठिकाणी कामकाज करायचं आहे. महिला व बाल रुग्णालय 100 खाटांचं त्याचं लोकार्पण मागच्या 18 तारखेला आपण त्या ठिकाणी केलं. मला आपल्याला सर्वांना सांगायला आनंद होतो की फक्त या 15-16 दिवसांच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी 312 महिला डिलिव्हरी केसेस संपन्न झालेल्या आहेत आणि त्याच्यापैकी 195 ह्या नॉर्मल डिलिव्हरी आणि 117 ह्या सीझर केस त्या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत. आणि एक प्रकारे आपल्या सर्व माता भगिनींना, Nashik आणि बाहेर गावावरनं आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की हा कार्यक्रम उद्घाटन झाल्याच्या नंतर आपण त्या हॉस्पिटलला सुद्धा त्या ठिकाणी भेट द्या.
मुंबईच्या मोठ्या हॉस्पिटल्समध्ये ज्या पद्धतीच्या सुविधा आहेत त्या धर्तीच्या त्याच्या खालोखाल आम्ही आमच्या मालेगावच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयामध्ये या मालेगावच्या माता भगिनींच्यासाठी त्या ठिकाणी करून दिलेल्या आहेत. मला वाटतं की या कामांच्या सोबतच आज आपल्या संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून शहराच्यासाठी साधारणपणे 26,500, ग्रामीणच्यासाठी 45,000 अशा पद्धतीने 71,500 लोकांचा पगार त्या ठिकाणी कार्यान्वित आहे. आणि यासाठी गावोगावच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं, तालुका पातळीवरच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जीवाचं रान केलं आणि म्हणूनच इथपर्यंत या योजना मिळवून देण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. कामगार कल्याण योजनेच्या माध्यमातून 20,000 लोकांना आम्ही ते सेफ्टी किट आणि भांडे याचे सेट या ठिकाणी कामगार जे गवंडी काम करतात, कोण बिगारी काम करतो, कोण पाया खोदायला जातो, या सर्व लोकांना त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री लाडका भाऊ युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून साधारणपणे 1,000 युवा प्रशिक्षणार्थींना त्या ठिकाणी मला वाटतं की ऑर्डर देण्यात आलेल्या आहेत. पाणी पुरवठ्याच्या अनेक योजना प्रगतीपथावर आहेत, काही कामं निश्चितपणे प्रगतीपथावर आहेत. खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांच्या समोर आपल्या मालेगावच्यासाठी 146 कोटी रुपयांच्या पीक विम्याची रक्कम सरकारकडनं आपल्याला घ्यायची असताना 21 कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत आणि म्हणून उर्वरित 143 कोटी रुपये लवकरात लवकर मिळाले पाहिजे ही पण मागणी आज आपल्याला त्या ठिकाणी करायची होती. आणि गेल्या अनेक वर्षांच्या पासूनचा जो malegaon जिल्हा झाला पाहिजे ही जी नेहमी आपली मागणी असते, तर मला वाटतं की आता तर निवडणुका तोंडावर आहेत आणि म्हणून फक्त malegaon जिल्हा घोषित करून त्या ठिकाणी होणार नाही आणि म्हणून आता मला पण मान्य आहे की ते आता शक्य नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर malegaon जिल्हा झाला पाहिजे अशी त्या ठिकाणी आपण मागणी करणार आहोत. मांजरपाडा 2 प्रकल्प लवकरात लवकर त्या ठिकाणी त्यालाही मान्यता मिळण्याच्यासाठी आपण विनंती करणार होतो आणि नारपाट प्रकल्पाचं जे काही निविदा निघालेल्या आहेत त्याचं काम प्रत्यक्ष त्या ठिकाणी सुरू झालं पाहिजे एवढंच विनंती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने.
आपण त्या ठिकाणी करणार होतो. मला वाटतं की आत्ताच्या घडीला मी आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, आपलं सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि एक 5 मिनिटाच्या करता माननीय कुलगुरू महोदय आपले सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहेत आणि म्हणून एक 5 मिनिट आपण सर्वांनी त्या ठिकाणी द्यावेत अशा प्रकारची मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं शतशः आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे थांब ए दादा,
संग्राम साळुंखे, छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाचे आर्किटेक्ट संग्राम साळुंखे यांचा सत्कार dadaji bhuse करतायत.
हॅलो, हा एक मिनिट, मी स्पीकरवर टाकतो फोन.
हो बाबा.
पहिल्या टप्प्याचं मी शुभेच्छा देऊन द्या. नाही नाही, हो हो, 5 आता बऱ्यापैकी संपले, आता गेले. हा एक मिनिट,
ए दादा, सरका ना बाजूला.
हा बोला साहेब.
हॅलो, आजच्या या विकास कामांच्या भूमिपूजन आणि लोकार्पण प्रसंगी मी मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. dada bhuse यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. dada bhuse, आपण मला बोलावलं पण इकडे एकदा इथल्या विकास कामांच्या भूमिपूजनाला आलो आणि हेलिकॉप्टर तिथे उतरू शकत नाही म्हणून लांब उतरलं आणि त्यामुळे हे सगळं वेळेचं आपल्याला जरा थोडंसं अवघड झालं. त्यामुळे माझी मनामध्ये यायची इच्छा खूप होती, आपण म्हणूनच कार्यक्रम घेतला होता आणि एकाच वेळेस 5 कृषी महाविद्यालय बांधण्याचा पराक्रम तुम्ही केला आहे. त्यामुळे dada bhuse यांनी केलेलं काम, गेल्या वेळेस कृषी विभागामध्ये केलेलं काम, बळीराजाला न्याय देण्याचं काम आणि हे सगळ्या त्याचा अनुभव घेऊन आपण आज 5 कृषी महाविद्यालयांची उभारणी करताय, त्याबद्दल मी खरं म्हणजे आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे शेतकऱ्यांची सेवा आहे, तर बळीराजाची सेवा आहे आणि आपला अन्नदाता जो आहे त्याची सेवा याच्यातून घडेल आणि शेतकऱ्यांना न्याय मिळेल. शेतकऱ्यांचं सरकार आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देणारं सरकार आहे, माझ्या लाडक्या बहिणींना न्याय देणारं सरकार आहे, लाडक्या भावांना न्याय देणारं सरकार आहे. मुख्यमंत्री युवा योजनेतून लाडक्या शेतकरी तर आपले झाले आणि त्याचबरोबर लाडक्या आहे त्यांना देखील वयोश्री योजना आहे, तीर्थदर्शन योजना आहे आणि त्याचबरोबर मुलींना कोणाला डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, वकील व्हायचं, फायनान्स करायचं, MBA करायचं, सगळं उच्च शिक्षण मोफत देणारं हे देशातलं पहिलं सरकार आहे. आणि म्हणून एक सर्वस्पर्शी निर्णय घेणारं सरकार, एकीकडे प्रकल्प उभं करणारं, दुसरीकडे उद्योग आणणारं, तिसरीकडे कल्याणकारी योजना जनतेसाठी आणणारं हे सरकार हे महाराष्ट्रामध्ये अतिशय 2 वर्षामध्ये एवढे मोठे निर्णय घेतले की dada bhuse सारखे मंत्री माझे सहकारी म्हणून काम करतायत, त्यामुळे त्यांना कुठलंही काम सांगितलं की त्याची जबाबदारी ते पूर्णपणे प्रामाणिकपणे पार पाडतायत. आणि या अशा सहकाऱ्यांच्या जोरावर, ताकदीवर आणि त्यांच्या मेहनतीमुळे या राज्यामध्ये आज 2 वर्षात अतिशय अनेक रेकॉर्ड आपल्याला मोडता आले. आणि म्हणून अनेक प्रकल्प जे बंद पाडले होते पूर्वीच्या सरकारने ते सुरू केले, नवीन प्रकल्प सुरू केले, नवीन योजना सुरू केल्या आणि ते केवळ dada bhuse सारखे माझे सहकारी मंत्री यांची मेहनत आहे. आमचे सरकार, दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील आणि सर्व मंत्रिमंडळ असेल, आज देखील अनेक निर्णय आपण घेतले सर्वसामान्य लोकांसाठी. आजच्या कॅबिनेटमध्ये डॉक्टरांसाठी घेतले, आज शेतकऱ्यांसाठी घेतले, आपल्या युवकांसाठी घेतले, मोठे निर्णय आजही घेतले. आणि म्हणून मी आज तिकडे येऊ शकलो नाही याची खंत मला आहे, परंतु मी एवढंच सांगतो की dada bhuse यांनी मी केलेलं भूमिपूजन आणि त्याचं वास्तूमध्ये रूपांतर करून केलेले उद्घाटन यावरून त्यांच्या कामाची पोचपावती येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जनता दिल्याशिवाय राहणार नाही. कारण सर्वसामान्यातलं सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आवडता कार्यकर्ता बाळासाहेबांचा आवडता कार्यकर्ता, म्हणून dada bhuse यांची ओळख आहे, म्हणजे जवळचे विश्वासू जिवलग सहकारी म्हणून मी त्यांच्या कायम पाठीशी उभा आहे. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा आजच्या या कार्यक्रमाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि लवकरच आपल्या भेटीला, आपलं दर्शन घ्यायला, जनतेचा संवाद साधायला नक्की मी येईन अशा प्रकारची खात्री देतो. पुन्हा एकदा दादा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
भुसे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुसे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.